ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दिवसाला 20 ते 30 हजार आणि महिन्याला 5 ते 8 लाख रुपये कमावणारा मुंबईचा रिक्षावाला, बिझनेस मॉडेल थक्क करणारं. मुंबईमधील एक रिक्षावाला महिन्याला 5 ते 8 लाख रुपये कमावतो असं सांगितल्यास नक्कीच आश्चर्य वाटेल ना? एवढी कमाई तर अनेक IT कंपन्यांमधील डायरेक्टर, CA किंवा CSA अथवा IITमधून पास झालेल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचीही नसते. बरं, आता ही कमाई हा रिक्षावाला कोणत्या राईड बुकिंग ॲप्लिकेशनवरून, शेअर मार्केटमधून किंवा रिक्षा चालवून करत नाही, तर केवळ एका जागी बसून करतो असं सांगितल्यास तुमचं त्याच्याबद्दलचं कुतूहल नक्कीच वाढेल, यात शंका नाही. पण हे खरं आहे? हा रिक्षावाला मुंबईतील नामांकित कॉर्पोरेट परिसर असलेल्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC येथे आहे. हा रिक्षावाला काय करतो ते वाचल्यानंतर तुम्ही खरोखरच त्याच्या डोक्यालिटीला सलाम कराल, यात शंका नाही. हा रिक्षावाला BKCमधील अमेरिकन काउन्सिलेटच्या बाहेर उभा असतो. त्याचा बिझनेस मॉडेल अगदी सोपा आहे. तो कोणतंही ॲप्लिकेशन, आर्थिक सहाय्य किंवा इतर कोणतंही तंत्रज्ञान वापरत नाही. काउन्सिलेटमध्ये येणाऱ्या व्यक्तीचं सामान सांभाळण्याचं साधं काम तो करतो. लेन्सकार्टमध्ये प्रोडक्ट लीडर म्हणून काम करणाऱ्या राहुल रुपाणी यांनी स्वतः या रिक्षावाल्याची मदत घेतली. त्यानंतर त्यांनी त्याच्या लिंक्डइनवर या रिक्षावाल्याचा बिझनेस मॉडेलची स्टोरी सविस्तरपणे पोस्ट केली. अमेरिकी विजासाठी काउन्सिलेटमध्ये भेट दिलेल्या रुपाणी यांनी त्याच्यासोबत नेमकं काय घडलं आणि हा रिक्षावाला काय काम करतो हे आपल्या पोस्टमध्ये लिहिलं. सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं की मला माझी बॅग काउन्सिलेटमध्ये नेता येणार नाही. आतमध्ये लॉकर किंवा इतर कोणतीही सोय उपलब्ध नसल्याचं मला सांगण्यात आलं. त्यावेळी काय करावं हे कळना. गोंधळून मी फुटपाथवर उभा असताना एका रिक्षा चालकाने मला अगदी सोपा पर्याय सुचवला. सर, बॅग माझ्याकडे द्या, मी ती सुरक्षित ठेवतो. हे माझं रोजचं काम आहे. मी 1000 रुपये घेईन, असे रिक्षा चालक मला म्हणाला, अशी माहिती रुपाणी यांनी पोस्टमध्ये दिली. रिक्षा जागेवरून हलतही नाही. मात्र नंतर रुपाणी यांना हा रिक्षावाला या माध्यमातून बक्कळ कमाई करत असल्याचं समजलं. हा रिक्षावाला रोज अमेरिकी काउन्सिलेट बाहेर रिक्षा पार्क करतो आणि येथे येणाऱ्यांना जेव्हा सोबत सामान, बॅग आत नेऊ शकत नाही असं सांगितलं जातं, तेव्हा तो त्यांच्या मदतीला धावतो. रुपाणी यांनी आपल्या पोस्टमध्ये हा रिक्षावाला स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांची मदत घेत असल्याचं म्हटलं आहे. त्याला एकाच वेळी रिक्षात 30 बॅग ठेवता येणार नाहीत, त्यामुळे तो स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांची मदत घेतो. या पोलीस अधिकाऱ्यांना लॉकर सुविधा देण्यात आलेली असते. या या बॅग तिथेच ठेवल्या जातात. ही कायदेशीर, सुरक्षित आणि जास्त ताप नसलेली पद्धत आहे. रिक्षा हे केवळ माध्यम आहे, असं रुपाणी यांनी म्हटलं. कोणत्याही तंत्रज्ञानाचा वापर न करता ग्राहकांचा विश्वास संपादन करण्याचं या रिक्षा चालकाचं कौशल्य वाखाणण्याजोगं असल्याचं देखील रुपाणी यांनी येथे नमूद केलं.
अशा गोष्टींबद्दल उद्योगासंदर्भातही पुस्तकांमध्ये शिकवलं जात नाही. मात्र याबद्दल आधीच शिकवलं असतं तर बरं झालं असतं असंच नक्की वाटतं. खऱ्या उद्योजकाला कायम काही प्रस्ताव मांडण्यासाठी मंचाची आवश्यकता असते असं नाही. कल्पना असेल तर तुम्हाला पार्किंग लॉट ही पुरेसा आहे, असं रुपाणी यांनी आपल्या पोस्टच्या शेवटी म्हटलं आहे. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
येत.